आदिशक्ती म्हणजेच देवी पार्वती. या पार्वती देवीचा एक अवतार म्हणजे बनशंकरी किंवा शाकंबरी देवी. बनशंकरी अम्मा असंही भक्त तिला संबोधतात. कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील बदामी या गावाजवळ चोलचागुड्डा इथं या देवीचं मंदिर आहे. हे मंदिर तिलकरण्य या नावाच्या जंगलात किंवा वनात असल्यामुळे या देवीला वनशंकरी किंवा बनशंकरी किंवा शाकंबरी असं नाव प्राप्त झालंय. या देवीच्या अवताराविषयी स्कंदपुराणात आणि पद्मपुराणात एक कथा आहे. दुर्गमासूर या नावाच्या राक्षसानं सर्वत्र हैदोस मांडला होता. सज्जनांना त्रास देऊन धार्मिक उपक्रमांना त्यांनी अगदी उद्ध्वस्त करून टाकलं होतं. त्याच्यापासून रक्षण करण्यासाठी ऋषींनी यज्ञ प्रारंभ केला. त्यावेळी प्रत्यक्ष परमेश्वर प्रगट झाले आणि त्यांनी देवी शाकंबरीला अर्थात देवी पार्वतीला लोकांना अभय देण्याची आज्ञा दिली. त्याच यज्ञाच्या ज्वालांमधून पार्वती देवी शाकंभरीच्या रूपात प्रगट झाली. त्यानंतर भयंकर युद्ध झालं आणि तिनं दुर्गमासूर आणि इतरही दैत्यांचा संहार केला आणि त्या प्रदेशात शांतता प्रस्थापित केली. अशीही धारणा आहे की भीषण दुष्काळाच्या काळामध्ये भक्तांच्या पालनपोषणासाठी या देवीनं भाजीपुला भाजीपाला, अन्न, पाणी भक्तांना पुरवलं आणि म्हणून तिचं नाव शाकंबरी असंही ठेवण्यात आलं. त्याच बनशंकरीचं वर्णन करणारं यानंतरचं गीत रसिका करमाळेकर यांच्याकडून.
शरण मजदावे बनशंकरी, चरण मज दावे बनशंकरी चरण मज दावे बनशंकरी चरण मज दावे बनशंकरी चरण मज दावे बनशंकरी. तिलक काननी रम्य उपवनी, तिलक काननी रम्य उपवनी, घेरुनी बसले तुझ ऋषी मुनी, घेरुनी बसले तुझ ऋषी मुनी, जननी शाकंबरी, जननी शाकंबरी, चरण मज दावे बनशंकरी चरण मज दावे बनशंकरी चरण मज दावे बनशंकरी. महाकूटगिरी निकट तुझा घट, महाकूटगिरी निकट तुझा घट, महाकूटगिरी. आ आ महाकूटगिरी निकट तुझा घट, महाकूटगिरी निकट तुझा घट, तीर्थ हरिद्रा पद्मतैल तट, तीर्थ हरिद्रा पद्मतैल तट, अष्टभुजा सुंदरी, अष्टभुजा सुंदरी, चरण मज दावे बनशंकरी चरण मज दावे बनशंकरी.
अगस्त अगस्तीसी तू दिधले दर्शन, अगस्तीसी तू दिधले दर्शन. आ.